आपण नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी तालुक्यामध्ये असलेल्या ह्या माणिकखांब गावामध्ये आलो आहे. ह्या गावालाच लागून एक रेल्वे ट्रॅक, रेल्वे लाईन जाते, त्यालाच लागून इथे महामार्ग जातोय. आता तुम्ही जे निवेदन दिले त्या निवेदनामध्ये आता तुमची प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी, आम्ही GM मुंबईला पण जाऊन भेटलो, जनरल मॅनेजर ऑफ रेल्वे, आणि नंतर त्यांनी आम्हाला भुसावळ येथे जाण्यास सांगितलं. तर तिथे आम्ही एक निवेदन दिलं की जी काही आमच्याकडे जो ब्रिज होतो रेल्वेचा, तिथं 34 ते 35 लोकांचे घरे तुटत आहेत. तर त्या लोकांचं नाव आणि त्यांची समस्या की आम्ही रेल्वेचा जो ब्रिज आहे, डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही, आम्ही ब्रिजच्या विरोधात नाही, पण ज्या लोकांच्यावर मानहानी होते, डिमॉलिश, घर डिमॉलिश केल्यानंतर त्या लोकांचं जर त्यांचं बेघर होतील, त्याबाबत आम्हाला समस्त ग्रामस्थ आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. जर कुठंतरी ब्रिज होण्याचं म्हणजे जागा त्यांना देण्याची आम्ही जर कुठे वेगळ्या पर्यायी म्हणून जागा देण्यास सुचवण्यास ज्यावेळेस ते कलेक्टर किंवा रेल्वे अधिकारी स्थळ पाहणीला येतील त्यावेळी आम्ही त्यांना पर्यायी जागा दाखवण्याचा प्रयत्न करू आणि रेल्वेला योग्य ते सहकार्य करण्यास आम्ही ग्रामस्थ तयार आहोत.
म्हणजे या ठिकाणी बघा, हा माझा शेतकरी, हा माझा भारतातला नागरिक, खरं तर हा 150 करोड ही जनता हीच खरे या देशाचे मालक आहे. आणि कलेक्टर असू द्या किंवा कुठलाही अधिकारी असू द्या, खासदार आमदार असू द्या, हे या जनतेचे सेवक आहे. या सेवकांनी खरं तर या जनतेला, ह्या मालकाला विश्वासात घेऊन आणि मग हे विकास कामाचे आराखडे तयार केले पाहिजे. परंतु आपल्या भारतामध्ये वेगळं आहे. म्हणजे काय होतं, एखादं पाणी आणायचं आहे नदीवरून, तुम्ही काय करू राहिले, आधी विहीर खोदायची, त्या विहिरीनंतर पाईपलाईन टाकायचा, नंतर नळ बसवायचा. पण तुम्ही काय करता, आधी लोकांच्या घरात येत्या, इकडे नळ बसवित्या, नंतर ती पाईपलाईन टाकीत मग तिकडे विहिरीला विहीर खोदीत्या, म्हणजे उलटा कारभार चालू आहे हा. म्हणून मी या माध्यमातून माझी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती आहे की तुम्ही स्वतः या गावामध्ये येऊन एक त्यांचे ग्रामस्थांबरोबर एक मिटिंग घ्या आणि खरंच यांना ह्या योजनेचा फायदा होतोय का, इथं यांच्या अडचणी काय आहे, मग हा ब्रिज इथे ह्या यांच्या घरांवरून बुलडोजर फिरवून करण्याऐवजी यांच्यात पुढे काही जमिनी आहे त्या जमिनीमधून करा. परंतु आता तिथं सांगितलं जातं तिथं थोडं खोलगट भाग आहे, तिथं सरकारचा पैसा वाया जाईल आणि इथं टेकडी आहे. अरे टेकडी आहे मग काय गाव काय गावा बुलडोजर घालते का? हा म्हणजे तुमचा शासनाचा पैसा, अरे पण तो शासनाचा पैसा म्हणजे तो ह्याच नागरिकांचा पैसा आहे. आमच्याच घरपट्टी नळपट्टी याच्यातून तुम्हाला पगार दिला जातोय आणि मग तुम्ही यांना विश्वासात न घेता हे जे निवेदन केले हे अजिबात चुकीचे आहे आणि या गावाचा पूर्ण निषेध आहे. आणि हा या गावावरून, या नागरिकांच्या घरांवरून बुलडोजर नाहीये, हा यांच्या छातीवरून बुलडोजर आहे. म्हणून इथली माती तुम्हाला एक फुटही मिळणार नाही जर तुम्ही असे पद्धतीने जर यांच्यावर जर असे काही कामं लादणार असाल तर, आणि इथं क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
आमचं हे माध्यमातून साहेब एकच म्हणणं आहे की आमच्यासारख्या गरीब लोकांना आम्ही बेघर होणार आहोत. आम्हाला जर शासन रेल्वेचा आणि आमचा डायरेक्ट संबंध येत नाही या ब्रिजबाबत साहेब. आमचं रेल्वेचं हेच म्हणणं आहे की आम्ही कलेक्टर मार्फत आम्ही ही जागा हस्तांतरित करत आहे. म्हणजे शासनाने आम्हाला पहिलं विश्वासात घेणं गरजेचं होतं.
बरोबर.
ग्रामस्थांशी दोन शब्द किंवा पत्र देऊन त्यांनी आम्हाला याबाबत सूचना देणं गरजेचं होतं. आज मेन वेळ आलेली आहे, लोकांचं सर्वे केलेलं आहे, लोकांचे नावं नेलेले आहेत आणि केवळ त्यांचं लास्ट स्टेप ठेवलेली आहे, फक्त लोकांना पैसे देण्याचं साहेब ठेवलं आहे. म्हणजे केवळ आम्हाला उद्ध्वस्त करण्याच्या हिशोबाने सदरली आहे सर्व शासनाने केलेलं आहे. पर्यायी मार्ग सुचवण्याचा प्रयत्न करू. त्यांनी यावं इथं, कलेक्टरने यावं, तहसीलदार यावं, आमच्या ग्रामपंचायतशी आम्हाला पत्र व्यवहार करावा की आम्ही तुमच्याकडे येतोय. त्या पद्धतीने आम्ही ग्रामस्थ, आम्ही आमच्या ग्रामस्थांना सांगून योग्य तो त्यांना स्थळ पाणी करून जागा दाखवू. अन्यथा असं न केल्यास आम्ही शासनाच्या विरुद्ध किंवा रेल रोको करण्याचा प्रयत्न करू. आम्ही त्या संदर्भात आम्ही भुसावळ GRPला पत्र दिलेलं आहे की अशी अशी घटना घडू शकते, आमच्या ग्रामस्थांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ शकतो, म्हणून आम्ही भुसावळ GRP त्यांना स्पेशली पत्र देऊन आलेलो आहे. उद्या काही अशी घटना घडली तर माझे ग्रामस्थ यास जबाबदार राहणार नाही.
म्हणजे या ठिकाणी इथला शेतकरी आता पेटून उठलाय अन्यायाच्या विरोधामध्ये. म्हणजे अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा जास्त वाईट असतो आणि याच वृत्तीने इथला शेतकरी भूमिपुत्र पेटून उठलाय. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही यांच्यावर जर बरेच तुमचे इथला जो काही होऊ घातलेला जो ब्रिज आहे, ब्रिजला इथल्या नागरिकांचा विरोध नाही, विरोध आहे तुम्ही AC मध्ये बसून तिथूनच हा जो ब्रिज प्लॅन केलाय त्याला विरोध आहे. मान्य कलेक्टर साहेब, आता माहितीच्या अधिकारात इथल्या नागरिकांनी काही पत्र काढले, त्यामध्ये 25/10/2020चं तुमचं एक पत्र आहे. तुमच्याकडे रेल्वेने जेव्हा नो ऑब्जेक्शन मागितलं, कारण तुम्ही शेवटी या जमिनी खरेदी तुम्हीच यांच्याकडनं करणार आहे शासनासाठी, शासनाच्या वतीनं तुम्ही खरेदी करणार आहे. आणि मग ह्या संपादित करत असताना त्यांनी जेव्हा नो ऑब्जेक्शन मागितलं, त्यांनी एक ब्रिजचा मॅप बनवला AC मध्ये बसून आणि तो तुमच्याकडे पाठवला आणि तुम्ही त्याला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिले. ते कशाच्या बेसवर दिले? तुम्हाला एकदा तरी असं वाटलं का या ग्रामस्थांची एकदा येऊन मिटिंग घ्यावी, यांच्याशी चर्चा करावी, हा ब्रिज नक्की या आणि कोणासाठी करताय, तो या गावासाठीच करताय आणि मग तो गाव उद्ध्वस्त करून तो ब्रिज होत असेल तर काय कामाचा तो ब्रिज? हा, म्हणून आमचं या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही एकदा या गावामध्ये या, एक ग्रामस्थांची मिटिंग घ्या माननीय जिल्हाधिकारी साहेब, आणि मग यांचं जी काही कारण आहे, यांच्या ज्या काही समस्या आहे त्या समजून घ्या आणि योग्य ठिकाणून हा ब्रिज तुम्ही नियोजित करा, ही या माध्यमातून मागणी आहे.
संजू
जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय, मातरम, मातरम.